नमस्कार मित्रांनो, पुन्हा एका महत्त्वपूर्ण व्हिडिओमध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत करतो. मित्रांनो, एक सप्टेंबरपासून नवीन नियम लागू होणार, सर्वसामान्यांच्या खिशावर थेट परिणाम होण्याची शक्यता आहे. मित्रांनो, एक तारखेपासून कोणते नवीन नियम लागणार आहेत संपूर्ण माहिती जाणून घेऊयात, त्यामुळे व्हिडिओ पूर्ण बघा आणि आपल्या Majhi Mahiti या यूट्यूब चॅनलला तुम्ही अजून पण सबस्क्राईब केलं नसेल तर शेतकरी मित्रांनो लवकरात लवकर सबस्क्राईब करून घ्या, कारण असेच महत्त्वपूर्ण माहिती आपण चॅनलच्या माध्यमातून रोज घेऊन येत असतो. तर चला ही सविस्तर माहिती काय आहे आपण जाणून घेऊयात. मित्रांनो, दरमहाप्रमाणे सप्टेंबर दोन हजार पंचवीसमध्येही अनेक नियमांमध्ये बदल होणार आहेत, ज्याचा थेट परिणाम सर्वसामान्यांच्या खिशावर होऊ शकतो. एक सप्टेंबर दोन हजार पंचवीसपासून चांदीच्या हॉलमार्किंगपासून ते एस बी आय कार्डवरील वाढीव शुल्क, एल पी जीच्या किमती, एस टी बसमधून पैसे काढण्याचे शुल्क, ए टी एममधून पैसे काढण्याचे शुल्क आणि फिक्स्ड डिपॉझिट व्याजदरांमध्ये संभाव्य बदल यासारख्या नव्या तरतुदी लागू होणार आहेत. या बदलांचा थेट परिणाम घरगुती बजेट आणि दैनंदिन खर्चावर होईल. चांदीच्या खरेदीवर नवे नियम. केंद्र सरकार आता सोन्याप्रमाणे चांदीच्या खरेदीवर विक्रीसाठी कठोर नियम लागू करणार आहे. चांदीच्या दागिन्यांवर हॉलमार्किंग अनिवार्य करण्याची तयारी सुरू आहे. यामुळे चांदीच्या शुद्धतेत आणि किमतीत पारदर्शिता येणार आहे. यामुळे खरेदीदार आणि गुंतवणूकदारांना विश्वासार्ह व्यवहार करता येतील. तज्ज्ञांच्या मते या नियमांमुळे चांदीच्या किमतीवरही परिणाम होऊ शकतो. चांदीचे दागिने खरेदी किंवा त्यात गुंतवणूक करण्याचा विचार करणाऱ्यांनी नव्या नियमांचा विचार करावा. एल पी जीच्या किमतींमध्ये बदल. मित्रांनो, प्रत्येक महिन्याप्रमाणे एक सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी एल पी जी सिलेंडरच्या किमतींमध्ये बदल होण्याची शक्यता आहे. तेल कंपन्या आणि जागतिक बाजारपेठेच्या आधारावर या किमती ठरतात. गेल्या महिन्यात म्हणजेच एक ऑगस्ट रोजी एकोणावीस किलोच्या व्यावसायिक एल पी जी सिलेंडरच्या किमतीत तेहतीस पॉईंट पन्नास रुपयांची कपात झाली होती, परंतु घरगुती रसोई गॅस सिलेंडरच्या किमती स्थिर होत्या. यावेळी किमती वाढल्यास स्वयं स्वयंपाकघराचे बजेट कोलमडू शकते, त्यामुळे खर्चाची आधीच योजना करणे गरजेचं आहे. जर किमती कमी झाल्या तर ही सर्वसामान्यांसाठी दिलासादायक बाब ठरेल. तेल कंपन्या अनेकदा प्रत्येक महिन्याच्या पहिल्या तारखेला सी एन जी आणि पी एन जीच्या किमतींमध्ये बदल करतात, मात्र एप्रिलपासून यात कोणताही बदल झालेला नाही. शेवटचा बदल नऊ एप्रिल रोजी झाला होता, जेव्हा मुंबईत सी एन जीची किंमत एकोणऐंशी पॉईंट पन्नास रुपये प्रति किलोग्राम आणि सी एन जी एकोणपन्नास रुपये प्रति युनिट झाली होती. गेल्या सहा महिन्यात ही चौथी वाढ होती. S B I credit card धारकांसाठी नवे शुल्क. मित्रांनो, एक सप्टेंबरपासून S B I credit card धारकांना नव्या शुल्काचा सामना करावा लागणार आहे. बिल पेमेंट, इंधन खरेदी किंवा ऑनलाईन खरेदीवेळी अतिरिक्त शुल्क आकारले जाऊ शकते. ऑटो डेबिट अयशस्वी झाल्यास दोन टक्के दंड आकारला जाईल. तसेच आंतरराष्ट्रीय व्यवहारांसाठी व्यवहारांसाठीही वरही जास्त शुल्क आकारला जाईल. रिवॉर्ड पॉईंट्सची किंमतही कमी होण्याची शक्यता आहे. त्यामुळे एस बी आय कार्ड वापरणाऱ्यांनी वापरणाऱ्यांनी खर्चाचे नियोजन आधीच करावे, जेणेकरून अनावश्यक दंड टाळता येईल.
एफ डी व्याजदरांमध्ये बदलाची शक्यता. मित्रांनो, बँकांच्या फिक्स्ड डिपॉझिटवरील व्याजदरांमध्येही बदल होऊ शकतात. सध्या सहा पॉईंट पाच ते सात पॉईंट पाच टक्के व्याज मिळत आहे, परंतु पुढील काळात हे दर कमी होण्याची शक्यता आहे. जर तुम्ही एफ डी करण्याचा विचार करत असाल तर लवकरच निर्णय घेणे फायदेशीर ठरू शकते. काही बँकांनी ए टी एममधून पैसे काढण्यावर नवे शुल्क लागू करण्याची तयारी केली आहे. ठराविक मर्यादेपेक्षा जास्त वेळा पैसे काढल्यास अतिरिक्त शुल्क आकारले जाईल. त्यामुळे रोख रक्कम काढण्याऐवजी डिजिटल पेमेंटला प्राधान्य देणे फायदेशीर ठरेल. या बाबां या बदलांमुळे सर्वसामान्यांच्या दैनंदिन खर्चावर आणि आर्थिक नियोजनावर परिणाम होणार आहे. त्यामुळे नव्या नियमांची माहिती घेऊन आपले बजेट आणि खर्चाचे नियोजन करणे गरजेचं आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारे आता या एक तारखेपासून जे आहे ते नवीन नियम बदलणार आहेत आणि याचा सर्वसामान्य नागरिकांवर, घरगुती लोकांवर खूप मोठा परिणाम होणार आहे. तर हे निर्णय तुम्हाला कसे वाटतात कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आपण परत भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. आजच्या व्हिडिओमध्ये इथेच थांबतो. धन्यवाद.